Hello friends, welcome to my YouTube channel. चला तर आज आपण बनविणार आहोत कोयड्याचे गोड सुकडे. कोयडं चांगल्या प्रकारे धुवून किसून त्याचे साल काढून घ्यायचं. त्यानंतर कट करत बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून दोन ग्लास पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर एक ग्लास पाणी टाकून गॅसवरती शिजवण्यासाठी ठेवायचं. वीस ते पंचवीस मिनिट झाकून शिजवून घ्यायचं. कोयडं चांगल्या प्रकारे शिजलं की मग चमच्यानी फोडून घ्यायचं. त्यानंतर एक ग्लास साखर टाकून पाणी सुटे तोपर्यंत मिक्स करायचं. मग कणिक मळून थंड झाल्यावरती कणकीमध्ये टाकायचं. गोडे वगैरे असेल तर बारीक करून घ्यायचं. त्यानंतर कणिक मळत मिक्स करत चांगल्या प्रकारे पातळसं मिक्स करायचं. चांगल्या प्रकारे मिक्स झालं की हाताला थोडं पाणी लावत हातावरच सुकडा बनवून घ्यायचा. त्यानंतर तेलामध्ये सोडून मस्त अलटी पलटी करून शिजवून घ्यायचं. मस्त असे गोड सुकडे तयार आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली नक्की सांगा आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.